या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचार रॅली, चारही उमेदवार मैदानात. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा मधील खेकडं नगर, समतानगर, गोकुळनगर, मोमीन नगर, पवन नगर, मेघश्याम नगर आणि चंद्रोदय नगर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत रियाज अहमद, काशीर मोहमीन, लक्ष्मी अंकुश बनसोडे, राहिसा उस्मान शेख आणि राजेंद्र करते हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार सहभागी झाले होते. नागरिकांनी या रॅलीला मोठा प्रतिसाद दिला. प्रचार रॅली दरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत आगामी महानगरपालिका निवडणुकीत विकास कामांना गती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. या भागातून चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
प्रभाग क्रमांक अकरा आज केकडेनगर, समतानगर, गोकुळनगर, मोमीननगर, पवननगर, मेघश्यामनगर आणि परिसरातील नगर, चंद्रोदय नगर, कृष्णवेणी नगर या ठिकाणी आज पदयात्राला लोकांचा भरपूर प्रतिसाद होता. आज या ठिकाणी आम्ही फिरल्यानंतर लोकांचा प्रतिसाद बघून निश्चितच शंभर टक्के आमच्या सर्वचे सर्व चार उमेदवार निवडून येणार आहे आणि आमच्यासाठी त्यांनी आज दिलेला आशीर्वाद आणि हे अभूतपूर्व आहे. आम्ही कधीही यांचा आशीर्वाद विसरणार नाही. आम्ही निवडून आल्यानंतर मूलभूत सुविधा देण्याच्या शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार आहोत.
चार उमेदवार कोण कोण आहेत?
अ मध्ये आहे मी स्वतः रियाज अहमद कासिम मोमीन, ब मध्ये आहे बनसोडे लक्ष्मी अंकुश, क मध्ये आहे रईसा उस्मान शेख आणि ड मध्ये आहे आमचे सहकारी माजी उपमहापौर राजेंद्र झुंबरलाल करंत्री साहेब. असा आमच्या चारचा पॅनल आहे आणि लोकांच्या प्रतिसाद बघून या ठिकाणी आमचा विजय निश्चित आहे.
निवडणुकीसंदर्भात नागरिकांना काय म्हणून आवाहन कराल?
आम्ही लोकांना हे सांगणार आहे, या ठिकाणी प्रभाग अकरामध्ये पाण्याची भरपूर समस्या आहे, त्यासाठी आम्ही प्रभाग क्रमांक अकरामध्ये स्वतंत्र एक पाण्याची टाकी आणि मूलभूत सुविधा म्हणजे दिवाबत्ती, रस्ते आणि ड्रेनेजचे पण प्रॉब्लेम आहे. काही ठिकाणी ड्रेनेज चोकअप होत आहे, चुकीच्या पद्धतीने काम झालेलं आहे, ते आम्ही दुरुस्ती करून देणार आणि काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही, त्या ठिकाणी दिवाबत्ती करून देणार. आणि अनेक ठिकाणी आम्ही बघितले फिरल्यानंतर अनेक ठिकाणी कच्चे रस्ते आहेत, ते आम्ही पक्के रस्ते करून देणार. लोक पाण्याची समस्या आणि रस्त्याची हे दोन समस्या आहे आणि पूर परिस्थिती जरी सांगतात की पूर आल्यानंतर आमच्या घरात पाणी शिरत आहे, त्याच्या बाबतीत आम्ही नक्कीच नियोजन करू. नागरिकांना हेच करणार की तुम्ही आजपर्यंत दुसऱ्या लोकांना दुसऱ्या पक्षांना तुम्ही निवडून दिलेलं आहे आणि त्यांनी तुमच्या कामं करण्यात कमी पडलेले आहेत. आम्ही आम्हाला तुम्ही निवडून द्या, शंभर टक्के आम्ही तुमचे कामे करून देणार.
आपले आपले
सर्वप्रथम इथं प्रभाग दहा आणि अकरा इथं प्रचाराचा धुराळा उडाला आहे आणि आमचे मित्र, आमचे आदर्श रुपेश भोसले आणि माझी बहीण दीपाली जाधव आणि आमचा अकराचा चार पॅनल रियाज मोमीन, बनसोडेताई, रईसा शेख, माजी उपमहापौर राजेंद्र कलंत्री या सगळ्या पॅनलला महापालिकेच्या कामाचा अनुभव आणि अभ्यास आहे. मी सगळ्या दहा आणि अकरांच्या प्रभागामधील सगळ्या मतदाराला विनंती करतो की या पॅनलला त्यांनी मतदान करावं. हा अजितदादाचा पॅनल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनल हे सर्वसामान्य माणसाला आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष आहे. सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा, पुढे घेऊन जाणारा पक्ष आहे. तरी जातीवादी पक्षाला मतदान न करता सर्वसामान्यांना, सर्व तळागाळातल्या माणसाला न्याय देणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. अजितदादाला तुम्ही पाठिंबा द्यावा आणि घड्याळाच घड्याळाच मतदान करावं ही नम्र विनंती.
आपल्या प्रचाराला जात असताना नागरिकांचा तुमचा उत्स्फूर्त कसा प्रतिसाद कसा भेटतोय?
मला मला रॅमीच्या रॅलीच्या माध्यमातून, होम टू होमच्या माध्यमातून, कॉर्नर सभाच्या माध्यमातून सगळ्या धर्मांच्या लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे. सगळ्या लोकांचा आम्हाला आशीर्वाद आहे. मी एवढीच विनंती करतो या भागातल्या लोकांना की त्यांनी आम्हाला आमच्या पॅनलला मतदान करावं आणि भरघोस मतातून निवडून द्यावं, ही विनंती.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.